ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप. गावातील 35 मंडळांकडून गणरायाचं विसर्जन. टाकवडे, तालुका शिरोळ येथील सार्वजनिक मंडळाच्या गणेश विसर्जनाची मिरवणूक 4 सप्टेंबरपासून सुरू आहे. गावातील 36 मंडळांपैकी शनिवारपर्यंत बहुतांश मंडळांनी गणेश विसर्जन केलं, तर काल रविवारी 8 सार्वजनिक मंडळांच्या मूर्तीचं विसर्जन झालं. आज सोमवारी रॉयल सर्कलच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. दरम्यान गावातील मंडळांच्या गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला.
अनंत चतुर्दशी दिवशी शनिवारी दुपारपासूनच सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी मंडळांची लगबग दिसून आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलालाची उधळण करत सार्वजनिक मंडळांच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. तर काल रविवारी गावातील जय महाराष्ट्र जय शिवराय तरुण मंडळ, गजवक्र प्रतिष्ठान, संघर्ष मंडळ माळभाग, बसवेश्वर युवक मंडळ, संयुक्त बुरगुल चौक, शाहू चौक व फ्रेंड्स सर्कल या 8 सार्वजनिक मंडळांच्या मूर्तीचे विसर्जन झाले. मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांसह डॉल्बीच्या निनादात तरुणाई व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ठेका धरला होता. विद्युत रोषणाईसह फटाक्यांची आतिषबाजी दिसून आली. मंडळांनी आवाजाच्या मर्यादेचे पालन करत मिरवणूक काढली. रात्री 10 वाजता पोलिसांनी सर्व मंडळांचे वाद्य बंद केलं. त्यानंतर मंडळांनी कुरुंदवाड शिरढोण पुलावर जाऊन पंचगंगा नदीत मूर्तीचे विसर्जन केले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिरोळ पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे, टाकवडे बीट अंमलदार सचिन मगदुम यांच्यासह पोलीस कर्मचारी, होमगार्ड, पोलीस पाटील व गावातील प्रतिष्ठित नागरिकांचे सहकार्य लाभले. MAHANKARYA NEWSसाठी सुनील भोसलेसह प्रकाश चव्हाण, टाकवडे.